नमस्कार यूट्यूब फॅमिली, परीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय khamang khuskhushit bhajaniche thalipith. घरच्या घरी सोप्या पद्धतीत भाजणी आणि पीठ आणि त्यापासून खमंग चविष्ट खुसखुशीत thalipith. चला मग सुरू करूया आजची रेसिपी. सर्वात आधी आपण हे सर्व डाळी कडधान्य आपण भाजून घ्यायचे आहेत. यासाठी सगळ्यात आधी मी इथे धणे भाजून घेतलेले आहेत. सर्व डाळी आपण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एक ते दीड मिनटं आपण सर्व डाळी भाजून घेणार आहोत. इथे इथे मी धणे घेतलेले आहेत भाजून. आता जिरे, सोप आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे, एक चमचा मेथी हे आपण भाजून घेऊ. अशा प्रकारे सर्व डाळी आपण भाजून घेणार आहोत. उडदाची डाळ भाजून घेऊ आपण. आपण घरच्या घरीच पीठ तयार करणार आहोत. तर घरी तयार केलेल्या पिठापासून जे आपण thalipith बनवतो हे खूप चविष्ट लागतं आणि लहान मुलांसाठी हे खूप पौष्टिकसुद्धा असतं. तेव्हा विकत पीठ आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी डाळी आणि डाळी भाजून पीठ तयार करून त्याचं thalipith जर बनवलं तर मुलांना जास्त आवडतं. ते टिफिन. आणि या सर्व डाळी आपल्याला घरच्या घरीच वाटूनसुद्धा घ्यायच्या आहेत. आपण मिक्सरवरच बारीक करणार आहोत या डाळी. तर त्यासाठी आपल्याला डाळी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत आणि भाजल्यावर याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतरच वाटायचं आहे. थंड झालं की हे एकदम बारीक वाटलं जातं मिक्सरमध्ये. गरम गरम वाटायचं नाही आहे, त्याला थंड होऊ द्यायचं आहे प्रॉपर आणि मग वाटायचं आहे. मी तुम्हाला दाखवतो वाटून. आता आपण हे सर्व थंड करून वाटून घेऊया. इथे हे सर्व मिश्र सर्व कडधान्य आपले थंड झालेले आहेत. मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेऊया. असं मी मोठं भांडं घेतलं मिक्सरचं आणि आपण यामध्ये आता वाटून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. हे बघा, असं बारीक वाटले. आता याला चाळून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता किती बारीक झालेलं आहे हे. बारीक रवा असतो त्यापेक्षाही बारीक वाटायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचे बारीक. अशा प्रकारे मी सर्व इथे कडधान्य हे पीठ वाटून घेतलेलं आहे. मी दोन महिन्यासाठी हे बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झाले. आता आपण यापासून thalipith कसं करायचं हे बघूया. इथे मी एक कप पीठ घेतलेलं आहे. इथे छोटा एक बारका मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. दोन ते तीन मिरच्या कापून घेतल्यात बारीक. थोडासा ओवा घेतला, त्याला हातावर चुरडून टाकायचा आहे. कोथिंबीर, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, तुम्ही आलं लसूण टेचूनसुद्धा टाकू शकता, आणि अर्धा चमचा हळद, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे कलरसाठी, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेऊ. आपलं पीठ मळून झाले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं याला रेस्ट करायला ठेवणार आहोत आणि मग आपण thalipith बनवून घेणार आहोत. याला झाकण ठेवूया दहा मिनटं. दहा मिनटं झालेत, आपण आता thalipith बनवायला घेऊया. एक रुमाल घ्यायचा आहे कॉटनचा आणि तो पाण्यामध्ये असा डीप करून भिजवून घ्यायचा. पळपुटवरती त्याला असा पसरून घ्यायचा आणि थोडासा पिठाचा गोळा घेऊन हात पाण्याच्या हाताने आपण त्याला thalipith थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोल आकारामध्ये thalipith पातळ थापायचं आहे, जास्त जाड नाही थापायचं आहे. पातळ असेल तर ते क्रिस्पी, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं आणि आतपर्यंत भाजलं जातं. तर जास्त जाड नाही करायचं आपल्याला, पातळ थापायचं आहे. अशा प्रकारे हळूहळू सैलसर हाताने आपण ते थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ आहे. आपलं thalipith तयार झाले. आपण त्याला आता असे होल करूया, म्हणजे आपण याच्यामध्ये तेल टाकू शकतो. आता आपण हे भाजून घेऊया. तर त्यासाठी तव्याला सर्वात आधी खाली तेल लावून घेऊ थोडंसं, म्हणजे चिकटणार नाही. आणि अशा प्रकारे रुमाल उचलायचा आणि तव्यावरती टाकायचा आहे. हळू अलगद रुमाल काढून घ्यायचा आहे. हळूहळू निघतो रुमाल तो, कारण पाणी लावलेलं असतं त्याला. अजून एक आपण thalipith बनवून घेऊया. याच्यामध्ये थोडं तेल सोडूया त्या होलामध्ये, म्हणजे खरपूस असं भाजलं जातं खालपर्यंत. आता पलटी मारून घेऊ आपण. थोडंसं भाजलेलं आहे. आता अजून एक बनवून घेऊया आपण thalipith. अशा प्रकारे गोळा घ्यायचा आणि त्याला पुन्हा एकदा थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्याच्या हाताने तो लगेच सरकतो पुढे पुढे, आणि पाण्याच्या हाताने त्याला असं पातळ पातळ असं थापून घ्यायचं आहे. हल अलगद हल हलक्या हाताने थापायचं आहे. आपलं दुसरं thalipith इकडे थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाही, जेणेकरून ते करपेल. दुसऱ्या साईडला पण आपण तेल लावून घेऊ.
आपलं thalipith रेडी झाले, आपण आता काढून घेऊया त्याला. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस असं भाजलंय, खमंग झालेलं आहे खूप. सोप आणि दालचिनीचा खूप छान वास येतो याच्यामध्ये बनव. तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि चमचमीत व्हिडिओ बघायचे असतील तर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण अजून एक thalipith बनवूया. अशा प्रकारे मी सर्व thalipith इथे बनवून घेतलेले आहेत. एक कप पिठामध्ये चार ते पाच thalipith बनतात. तुम्ही तुमच्या अंदाजाने जास्त कमी करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळी नाश्त्यासाठी खूप छान रेसिपी आहे. आपला दुसरंसुद्धा thalipith बघू शकता तयार आहे. कलर खूप छान आला आहे. आपण आता सर्व करूया. हे दहीसोबत, लोणच्यासोबत खूप छान लागतं, भन्नाट लागतं. यावरती थोडंसं लोणी टाकायचं आणि लोणच्यासोबत खूप छान लागतं हे. नक्की ट्राय करून बघा रेसिपी. अशा प्रकारे आपलं khamang khuskhushit चविष्ट भाजणीचं thalipith आपलं रेडी आहे. सोप्या आणि घरगुती पद्धतीत आपण पीठ बनवलं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन चमचमीत रेसिपींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.